छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याचा घोड्याचा एक पाय नेहमी हवेत असण्याचे काय कारण असावे? एक ऐतिहासिक अर्थ आहे. आपण अनेकदा थोर वीरांचे व महापुरुषांचे अश्वरूढ पुतळे पाहिले असतीलच. आपण जरा बारकाईने पाहिले तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की काही पुतळ्यांमध्ये घोड्याचे दोन्ही पाय हवेत आहेत, तर काहीमध्ये एक पाय हवेत असतो. त्याला एक ऐतिहासिक अर्थ आहे, तो असा: जेव्हा त्या महापुरुषांचे निधन युद्धभूमीवर अथवा शत्रूंशी लढताना होते, तेव्हा घोड्याचे दोन्ही पाय हवेत ठेवण्याची पद्धत आहे. तर जेव्हा निधन काही इतर कारणाने होते, तेव्हा केवळ एक पाय हवेत ठेवण्याची पद्धत आहे. म्हणूनच महाराजांच्या घोड्याचा एक पाय हवेत आहे, तर राणी लक्ष्मीबाई यांच्या घोड्याचे दोन्ही पाय हवेत आहेत.